अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत घोरकष्टोद्धरण स्तोत्र, त्याची रचना कोणी केली आणि त्याचे फायदे काय आहे. तर घोरकष्टोद्धरण स्तोत्राची रचना ही कोल्हापूरचे टेंबे महाराज यांनी केली. घोरकष्टोद्धरण स्तोत्र प्रचंड शक्तिशाली आहे. याची प्रचिती प्रचंड लोकांना आलेली आहे. या स्तोत्राचे सात दिवसाचा संकल्प करतात व एक दिवसात एकशे आठ वेळा हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणतात. हे स्तोत्र एका दिवसात कोणत्याही वेळी पूर्ण करायचे असते. सकाळी, दुपारी, संध्याकाळी वाचावे. एका जागी बसून कंटाळा आला तरी देखील तुम्ही उठता बसता एकशे आठ वेळा हे स्तोत्र पठण करू शकता. तुमच्यात क्षमता असेल तर एका जागी बसून एकशे आठ वेळा हे स्तोत्र पूर्ण करा. रोज कोणी दिवसातून एकवीस वेळा, अकरा वेळा तसेच एकावन्न वेळा संकल्पयुक्त हे स्तोत्र वाचत असते. तुमचं कोणतंच काम मार्गी लागत नसेल, तुमची एखादी वस्तू हरवली असेल, ती सापडत नसेल तर तुम्ही एकावन्न वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र पठण करू शकता. पती पत्नीचं पटत नसेल, दोघांमध्ये कोणीही समजूतदारपणा दाखवत नसेल तरी देखील संकल्पयुक्त घोरकष्टोद्धरण स्तोत्र पठण करा. यामुळे पती पत्नीमधील दुरावा दूर होतो. याची खूप लोकांना प्रचिती आलेली आहे. तसेच तुम्हाला शारीरिक समस्या, मानसिक समस्या असतील, दुःख असतील तर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न पैकी कोणतेही संकल्पयुक्त स्तोत्र वाचा. म्हणजे अकरा वेळा, एकवीस वेळा आणि एकावन्न वेळा हे स्तोत्र वाचा. मग बघा स्वतः दत्त महाराज तुम्हाला कोणत्याही संकटातून बाहेर काढतील. आणि स्तोत्र खूपच सोपं आहे, अगदी कोणीही वाचू शकतं. घोरकष्टोद्धरणचा अर्थ असा आहे, घोर कष्टातून काढणारा. तुम्ही देखील संकल्पयुक्त हे स्तोत्र पठण करा आणि अनुभव घ्या. ही माहिती तुमच्या परिवारास, फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.